सध्या माघ महिना सुरू असून याच महिन्यात हिंदू पंचांगानुसार गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या गणेश जयंतीला माघ गणेश जयंती असेही म्हटले जाते. आज मंगळवारी चंद्रपूर शहरातील विठ्ठल मंदिर वार्डात असलेल्या पुरातन गणेश मंदिरात मोठ्या उत्साहात गणेश जयंती साजरी करण्यात आली.
तर मी गणेश जयंतीच्या गणेश भक्तांना सर्वप्रथम खूप खूप शुभे शुभेच्छा देतो. आणि विठ्ठल मंदिर प्रभागात असलेलं हे जागृत मंदिर असल्यामुळे आज या गणेश मंदिरात हजारो भक्त आज दर्शनासाठी येतात. हे जागृत मंदिर आहे. आपण बघतो कित्येक वर्ष झाले या का या मंदिरात हजारो लाखो भक्त या दिवसाची वाट पाहत असते. आणि या नवबाल साईनाथ गणेश मंडळाच्या माध्यमातून गणेश जयंती महोत्सव दरवर्षी साजरा साजरी केला जाते आणि विविध पद्धतीचे कार्यक्रम आता इथे आयोजित केले जाते. आपण बघितलं मागील चार दिवसापासून इथे कार्यक्रम सुरू आहे. यामध्ये व्याख्यान, सुंदर अशी व्याख्यानची आयोजन केले केलेलं होतं. निरंजन बोबडे सारखे एक महान गायक, त्यांचे पण भक्तिमय वातावरणासहित गाण्याची इथं कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि लहान लहान छोट्या छोट्या मुलांमध्ये एक छान स्पर्धेचे आयोजन केलेले होते. अशा कित्येक तरी कार्यक्रम या नवबाल साईनाथ गणेश मंडळाच्या माध्यमातून गणेश जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि या उत्साहात हजारो भक्त यामध्ये सामील होतात.